सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातून एक धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर आली आहे. वंशाला दिवाच हवा म्हणून एका विवाहित महिलेवर गर्भपात करण्याचा दबाव टाकण्यात आला आणि त्यातूनच तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. काय आहे बातमी, चला बघूया आजच्या या सविस्तर व्हिडिओमधून. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित 28 वर्षीय विवाहित महिला गर्भवती होती. मात्र तिला मुलगी होण्याची शक्यता असल्याच्या संशयातून कुटुंबियांनी बेकायदेशीर आणि असुरक्षित पद्धतीने गर्भपात करण्याचा निर्णय घेतल्याचा आरोप आहे. योग्य वैद्यकीय सुविधा न घेता करण्यात आलेल्या या गर्भपातामुळे महिलेची प्रकृती गंभीर झाली. उपचारासाठी उशीर झाल्याने अखेर तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून संबंधित व्यक्ती आणि अवैध गर्भपात करणाऱ्याची चौकशी सुरू आहे. प्राथमिक तपासात गंभीर निष्काळजीपणा आणि कायद्याचे उल्लंघन झाल्याचे समोर येत आहे. आजही मुलगा मुलगी यातील भेदभाव एका महिलेचा जीव घेऊ शकतो, ही बाब अत्यंत चिंताजनक आहे. महिलांच्या सुरक्षिततेचा आणि त्यांच्या निर्णय स्वातंत्र्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आहे. दोषींवर कठोर कारवाई होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. अशाच महत्त्वाच्या बातमी बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.